Hello dear students, welcome to Kalptaru Pattern Pusad. आज आपण NMMS question series lecture number 2 बघणार आहोत. ते आहे health and disease या चॅप्टरवर. तर हे चॅप्टर शिकण्या अगोदर आपण first chapter living world and classification of microbes पूर्ण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स PYQ सर्व करून घेतलेला आहे. अजूनही तो व्हिडिओ आपण बघितला नसेल तर लवकरच बघून घ्या. तर आपण स्टार्ट करूया chapter number 2 health and disease. Lecture सुरू करण्या अगोदर जर आपण आपल्या ऑफिशियल चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरच करून घ्या. बघ, आता स्टार्ट करूया क्वेश्चन सिरीजला. तर क्वेश्चन नंबर फर्स्ट काय आहे? Rabies does not occur due to the bite of. Rabies हा डिसीज सर्वांनी ऐकलाय का? तर रेबीज आपण ऐकले की जेव्हा कुत्रा वगैरे कुणाला चावला असेल तर म्हणतात रेबीजचं इंजेक्शन घे, म्हणजे रेबीज हा डिसीज होऊ शकतो एखाद्या ॲनिमलच्या बाईटनी. मग रेबीज हा डिसीज कुणामुळे होतो? जेव्हा ॲनिमल्स बाईट करतील. पण हा त्या ॲनिमल्सलाही रेबीज असला पाहिजे, म्हणजे त्या ॲनिमल्स जेव्हा इन्फेक्टेड असतील तेव्हाच ते ॲनिमल्स ह्युमन्सला इन्फेक्ट करू शकतात. म्हणजे नॉर्मल ॲनिमल्स रेबीज पसरवू शकत नाहीत, जर ते इन्फेक्टेड असतील तरच रेबीज होऊ शकतो. तर ऑप्शन्समध्ये बघा काय दिलेलं आहे, डॉग, रॅबिट, कॅट आणि मॉस्किटो. क्वेश्चन काय विचारलाय की रेबीज कुणामुळे होणार नाही? तर ॲनिमल्समुळे रेबीज होत असतो. रेबीज होणार नाही हा मॉस्किटोमुळे. कुणामुळे होणार नाहीये? मॉस्किटोमुळे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन काय? AIDS is caused by. आपल्याला सांगायचंय एड्स कशामुळे होतो. एड्स माहिती आहे का? एड्सचा लॉंग फॉर्म आहे अक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम. काय आहे? Acquired immuno deficiency syndrome. आणि हा एक व्हायरल डिसीज आहे. कसा डिसीज आहे? व्हायरल. म्हणजे हा कुणामुळे होणार आहे? व्हायरसमुळे. आणि हा होणार आहे HIV या व्हायरसमुळे. कोणत्या व्हायरसमुळे? HIV. HIVचा लॉंग फॉर्म काय आहे? Human immuno deficiency virus. तर लक्षात ठेवायचं आणि लॉंग फॉर्म देखील इम्पॉर्टंट आहे, तर लक्षात ठेवा. Next question, question number 3. Acute fever and headache, decrease in platelets are symptoms of. काय सांगितले? Acute fever, headache, decrease in platelets हे कशाचे सिम्पटम्स आहेत? ऑप्शन्स आहेत tuberculosis, swine flu, malaria and dengue. तर लक्षात ठेवाल, जेव्हा हे कधी कधी असं वाटते की ॲक्यूट फीवर, हेडेक खूप डिसीजेसमध्ये कॉमन सिम्पटम आहे, पण डेंग्यूसाठी एक स्पेशल सिम्पटम लक्षात ठेवाल, ते आहे प्लेटलेट्स डिक्रीज होणे. काय आहे? प्लेटलेट्स डिक्रीज होणे. तर आन्सर आहे डेंग्यू. तर डेंग्यू या डिसीजमध्ये decrease in platelets, acute fever आणि हेडेक हे कॉमन सिम्पटम्स आहेत, लक्षात ठेवा. Question number 4, the National Institute of Communicable Diseases is located in. आपल्याला काय सांगायचं आहे की National Institute of Communicable Diseases कुठे प्रेझेंट आहे? तर ती प्रेझेंट आहे दिल्ली, न्यू दिल्ली येथे. इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की National Institute of Communicable Disease is located in New Delhi.
Next question, question number 5. World Health Day is celebrated on. तर क्वेश्चन काय? वर्ल्ड हेल्थ डे, जागतिक आरोग्य दिवस कधी असतो? कधी असतो जागतिक आरोग्य दिवस? 7 एप्रिलला. कधी असतो? 7 April, option number 3. Next question, question number 6. Dash dash is not used for the treatment of cancer. काय विचारलंय की कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी खालीलपैकी काय यूज केलं जात नाही? तर बघाल ऑप्शन काय दिलेलं आहे? Tissue diagnosis, CT scan, mammography, biopsy. हे सगळे यूज होतात, फक्त वेगळं आहे एलिसा. एलिसा हे कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये यूज होत नाही. एलिसा ऐकलं का? कुठे यूज होतं? तर हे यूज होतं एड्सच्या पण डायग्नोसिसमध्ये. कशामध्ये? तर एड्सचं डायग्नोसिस करण्यासाठी एलिसा ही ट्रीटमेंट यूज केल्या जाते, एलिसा ही मेथड यूज केल्या जाते. आणि ह्याचा लॉंग फॉर्म आहे enzyme linked immunosorbent assay, enzyme linked immunosorbent assay. आणि ही जी टेस्ट आहे त्याच्या थ्रू आपण HIV आहे की नाही, म्हणजे HIV जर ब्लडमध्ये प्रेझेंट असेल तर एड्स हा डिसीज असणार आहे. मग एड्स डिसीज असणे हे या मेथड थ्रू ठरवलं जाते. ठीक आहे. Next question, question number 7. Dash dash has the largest number of diabetes patient in the world. ते जगामध्ये कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त डायबिटीसचे पेशंट आहे असा क्वेश्चन आहे. तर कधी भारत त्याच्यामध्ये समोर असणारच आहे, म्हणून आन्सर आहे इंडिया. तर डायबिटीसचे पेशंट सगळ्यात जास्त कुठे आढळतात? इंडियामध्ये आढळतात. Question number 8. Dash dash causes malaria. काय विचारले की मलेरिया कोण कॉज करते? आपल्याला एवढं तर माहिती आहे की मलेरिया प्लाझ्मोडियम वायवॅक्स कॉज करते. कोण कॉज करते? प्लाझ्मोडियम वायवॅक्स. मॉस्किटो थ्रू होते की नाही मलेरिया? मग मलेरिया प्लाझ्मोडियम वायवॅक्स या मायक्रोब द्वारा घडल्या जाते. तर option number 1 is the correct answer, Plasmodium vivax. आणि हा एक PYQ आहे, 2020 मध्ये हा क्वेश्चन विचारला गेलेला आहे. तर लक्षात ठेवा प्लाझ्मोडियम वायवॅक्स. थोडंसं नाव हार्ड वाटत असेल तरी लक्षात ठेवावं लागेल. प्लाझ्मोडियम वायवॅक्स हे काय कॉज करते? मलेरिया कॉज करते. Next question, question number 9. Compression only life support is the first aid for. थोडंसं न्यू वाटत आहे का? ह्यालाच COLS असंही म्हटलं जाते. काय म्हणतात? COLS. आणि याचा लॉंग फॉर्म काय? Compression only life support. बरं, हे ऐकलं नसेल मग CPR ऐकलंय का? CPR कधी देतात? हार्ट डिसीजेसमध्ये देतात. जेव्हा श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत असेल तेव्हा दिलं जाते. मग ही देखील CPR सारखीच एक मेथड आहे, COLS. आणि हे कधी देणार मग? हार्ट डिसीजेसमध्ये. मग आन्सर काय असेल? Option number 1, heart disease. Next question, question number 10. World Blood Donation Day is celebrated on. आपण मागच्या वेळेला काय बघितलं होतं? हेल्थ डे, आरोग्य दिवस बघितला होता. कधी होता तो? 7 एप्रिलला. आता विचारले की ब्लड डोनेशन डे कधी आहे?
तर तो आहे 14 जून. काय आन्सर आहे? 14 June. 14 June is celebrated as World Blood Donation Day. Health and disease मध्ये हेल्थ रिलेटेड क्वेश्चन आहेत. ब्लड डोनेशन डे कधी आहे, हेल्थ डे कधी आहे, असे क्वेश्चन्स येऊ शकतात, तर लक्षात ठेवायच्या डेट्स. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 11. Government of India declared the Pradhan Mantri Jan Aushadhi Yojana on. काय विचारले की इंडियाच्या गव्हर्नमेंटनी प्रधानमंत्री जनौषधी योजना कधी डिक्लेअर केली, असा क्वेश्चन आहे. डेट तर लक्षात ठेवायची, पण प्रधानमंत्री जनौषधी योजना नक्की असते काय? तर असं ऐकलंय का की जनौषधी केंद्र आहेत, मग तिथे आपल्याला जे रेग्युलर मेडिकल असतात तिथे थोडंसं जास्त प्राईसमध्ये मेडिसिन्स भेटतात, त्या कम्पॅरिझनमध्ये कमी प्राईसमध्ये मेडिसिन भेटतात. आणि असं नाही आहे की त्या जेनेरिक मेडिसिन्सची क्वालिटी कमी असेल म्हणून. जेनेरिक मेडिसिन्स हे प्रधानमंत्री जनौषधी योजना थ्रू असे मेडिसिन्स प्रोव्हाइड करतात ज्यांची क्वालिटी छान आहे आणि त्यांची प्राइस ही रेग्युलर प्राइसपेक्षा कमी असते. ठीक आहे. आणि हे कधीच डिक्लेअर केले होते? 1 जुलै 2015. कधी डिक्लेअर केले होते? आणि 1 July 2015. Next question, question number 12. Find the odd one out. आपल्याला काय सांगायचंय? ऑड काय? मग पहिले ऑप्शन्स बघूया काय काय दिले. तर काय दिले? Malaria, jaundice, elephantiasis and dengue. तर ह्याच्यामध्ये काही फरक वाटत आहे का तुम्हाला? मलेरिया, एलिफंटियासिस आणि डेंग्यू मला हे थोडंसं सेम वाटत आहे. का? कारण हे तिन्ही डिसीजेस असे आहेत जे मॉस्किटो थ्रू पसरतात. आपल्याला माहिती आहे ना, आपण काय म्हणतो, मच्छर चावले म्हणून डेंग्यू झाला, मलेरिया झाला, म्हणजे हे डिसिजेस मॉस्किटोमुळे पसरतात. आणि जो राहिला जॉन्डिस, जॉन्डिस हा डिसीज मॉस्किटो थ्रू होत नाही, म्हणून हा ऑड आहे. तर answer is second option, jaundice. Question number 13. Which test is used to diagnose AIDS? आता एड्स बद्दल कन्सेप्ट मागे पण आला होता, तेव्हा ऑप्शन मध्ये होतं. आता क्वेश्चनच आलाय की एड्सचं डायग्नोसिस कोणत्या टेस्ट थ्रू होतंय? ट्रीटमेंट नाही, डायग्नोसिस म्हणजे एड्स आहे की नाही हे कोणत्या टेस्ट थ्रू ठरवलं जाते. तर आन्सर आहे एलिसा टेस्ट. काय आहे? एलिसा. मी लॉंग फॉर्म सांगितला होता, लॉंग फॉर्म इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचं. काय आहे? एन्झाईम लिंक्ड इम्युनोसॉर्बंट असे. काय long form? Enzyme linked immunosorbent assay. Enzyme linked immunosorbent assay. आणि हा आहे एलिसाचा लॉंग फॉर्म, लक्षात ठेवायचा. तर एड्स डायग्नोस करण्यासाठी काय यूज करतात? एलिसा. ह्याच्यामध्ये ब्लडमध्ये अँटीजन अँटीबॉडी कॉम्बिनेशन आहेत की नाही हे बघितलं जाते आणि मग ठरवलं जाते की एड्स आहे की नाही पेशंटला. Question 14th, malaria is spread by. मागच्या क्वेश्चनमध्ये काय बघितलंय की मलेरिया मॉस्किटो थ्रू होतो. एवढं आपल्याला माहिती झालं की मलेरिया कोण कॉज करते? मॉस्किटो. पण त्या मॉस्किटोची स्पेसिस कोणती आहे मेनली त्याचं नाव आपल्याला तर बघायचं आहे. तर मलेरिया हा कोण कॉज करते? फिमेल ॲनाफिलस मॉस्किटो. कोण कॉज करते? Female Anopheles mosquito. लक्षात ठेवायचा, malaria is caused by female Anopheles mosquito.
Next question, question number 15. Infection for dash dash occurs through pigs and humans. तर ठीक आहे, याच्या नावामध्येच आन्सर आहे. काय विचारलंय की कोणता डिसीज असा आहे ज्याचं इन्फेक्शन पिग्स आणि ह्युमन्समध्ये आढळतंय? तर फर्स्ट टाइमला काय झालं होतं? स्वाईन फ्लू ऐकले? स्वाईन फ्लू हा पिग्स थ्रू पसरला होता, मग तो ह्युमन्सला इन्फेक्ट केलं आणि मग ह्युमन्स थ्रू पण ट्रान्सफर होऊ शकतो. म्हणून जो स्वाईन फ्लू डिसीज आहे तो पिग्स आणि ह्युमन थ्रू कॉज होतो. पिग्सचं नाव स्वाईन असते. काय असते? स्वाईन. म्हणून या डिसीजमध्ये देखील स्वाईन फ्लू, स्वाईन थ्रू पसरणारा स्वाईन फ्लू लक्षात ठेवायचा. स्वाईन फ्लू डिसीज कोण कॉज करते, कुणामुळे इन्फेक्शन पसरते? तर पिग्स आणि humans. Next question, dash dash is a non infectious disease. What is mean by non infectious disease? म्हणजे जे संपर्काने, जे कॉन्टॅक्टने, disease which can not spread through contact, कॉन्टॅक्टने जर पसरत नसेल त्याला आपण नॉन इन्फेक्शियस डिसीज म्हणू शकतो. जो की एकाला जर डिसीज असेल, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये नॉर्मल पर्सन आला, त्याला डिसीज पण नाहीये, मग तो डिसीज स्प्रेड होत नसेल तर आपण त्याला नॉन इन्फेक्शियस डिसीज म्हणू शकतो. मग ऑप्शन्स बघा, dengue, swine flu, AIDS, cancer. तर डेंग्यू पण जर एका पर्सनला असेल तर दुसऱ्या पर्सनला होऊ शकतो. स्वाईन फ्लू पण पसरतो, कारण मागच्या क्वेश्चनमध्ये काय बघितलंय? हा पिग्स थ्रू पसरतो, ह्युमन्स थ्रू पसरतो, म्हणजे हा पण इन्फेक्शियस डिसीज आहे. आणि एड्स, एड्स हा पण इन्फेक्शियस डिसीज आहे. का? कारण जेव्हा बॉडी फ्लुइड्समध्ये एक्सचेंज होईल, कधी ऐकलंय का की सिरिंज, एखाद्या हॉस्पिटलमध्ये एक सिरिंज एड्सच्या पेशंटची होती, ती दुसऱ्याला चुकून लागली आणि त्याला एड्स झाला, म्हणजे तो पण इन्फेक्शियस डिसीज आहे, तो पण पसरू शकतो. मग उरला कोण? कॅन्सर. फक्त कॅन्सरच्या केसमध्ये काय, जर एखाद्या पर्सनला कॅन्सर असेल आणि त्याचा कॉन्टॅक्ट दुसऱ्या पर्सनशी आला, ज्याला की कॅन्सर नाहीये, तरीही कॅन्सर पसरत नाही, त्यामुळे आपण त्याला नॉन इन्फेक्शियस डिसीज असं म्हणू शकतो. Question number 17, dash dash virus enters the brain via neurons. काय म्हणलंय की खालीलपैकी कोणता असा व्हायरस आहे जो ब्रेनला इफेक्ट करतो डायरेक्टली आणि तो न्यूरॉन्स थ्रू. आता ब्रेनला जर एखादी स्टिम्युलस द्यायचे, न्यूरॉन्स थ्रू पास होणार आहे. मग हे जर डिसीज आहे हा एंटर्स करतो ब्रेनमध्ये, तो पण न्यूरॉन्स थ्रू, लक्षात ठेवायचं, न्यूरॉन्स थ्रू. आणि हा डिसीज आहे रेबीज. ठीक आहे, कोणता आहे? Rabies. Next question, question number 18, which of the following symptoms is not of a heart disease? काय विचारले की हार्ट डिसीजचं सिम्पटम कोणतं नाही? तर अगोदर ऑप्शन्स बघायचे आणि त्यामध्ये हार्टशी रिलेटेड सिम्पटम्स जे असतील ते सोडून जे आहे ते आन्सर्स असणार आहे आपलं. तर बघा, obesity, severe chest pain, perspiration, uneasiness and tremors असे चार ऑप्शन आहेत. फर्स्ट ऑप्शन काय? ओबेसिटी. ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा. मग ओबेसिटी हा हार्ट रिलेटेड नाही आहे. सिव्हिअर चेस्ट पेन, आता हार्ट रिलेटेड डिसीज आहे म्हणजे चेस्ट पेन तर होणारच आहे, मग छातीमध्ये खूप जास्त दुखणे हा एक हार्ट डिसिजेसचा सिम्पटम आहे, बरोबर आहे. नेक्स्ट आहे पर्स्पिरेशन, घाम येणे. कधी तुम्ही अटॅकचा पेशंट वगैरे बघितलंय का? MI, myocardial infarction असे पेशंट्समध्ये त्यांना घाम येतात, म्हणजे काय? पर्स्पिरेशन हा देखील एक सिम्पटम आहे हार्ट डिसिजेसमधला. नेक्स्ट आहे अनइझिनेस अँड ट्रिमर्स, म्हणजे त्याला अस्वस्थ वाटतं. ट्रिमर्स म्हणजे काय? असे थरकाप होतो, हातपाय कापतात, हे सगळे सिम्पटम्स हार्ट डिसीजेसचे आहेत, पण एकच नाहीये, तो आहे obesity. Next question, question number 19. Uncontrolled and abnormal cell growth is called as. Uncontrolled म्हणजे काय होते की ट्युमर्स ऐकले का? ट्युमर्सच्या कंडिशनमध्ये जे आपल्या सेल्स असतात त्या अनकंट्रोल्ड. आता एखादं समजा आपल्याला लागले, मग तिथे सेल्सची ग्रोथ होते, रेप्लिकेशन होते, सेल्स अजून प्रोड्यूस होतात आणि ती जागा हील होऊन जाते, पण काही कंडिशनमध्ये ती ग्रोथ थांबतच नाही, अनकंट्रोल्ड होते आणि तिथे मग ट्युमर्स तयार होतात, गाठी तयार होतात आणि त्या कंडिशनला म्हणायचं कॅन्सर. काय म्हणायचं? कॅन्सर. मग कॅन्सरची डेफिनेशन लक्षातच ठेवायची. Uncontrolled and abnormal cell growth is called as cancer. Question number 20. The mosquito dash dash grows in dirty sewage water. तर काय विचारले की जे घाण सांडपाणी आहे, डर्टी सेवेज वॉटर आहे, त्याच्यामध्ये कोणता मॉस्किटो ग्रो होतो? कारण काही मॉस्किटो असे आहेत जे स्वच्छ पाण्यामध्ये देखील ग्रो होतात, जसे की ॲनाफिलस. मग डर्टी वॉटरमध्ये कोणता मॉस्किटो ग्रो होतो? तो आहे क्युलेक्स. कोणता मॉस्किटो आहे? क्युलेक्स. क्युलेक्स हा डर्टी वॉटरमध्ये ग्रो होतो, लक्षात ठेवायचं. डर्टी वॉटरमध्ये ग्रो होणारा मॉस्किटो क्युलेक्स. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 21. The hormone insulin produced in dash dash controls the level of a sugar, that is glucose, in a blood. Diabetes नाव ऐकले का? डायबिटीजमध्ये केस ऐकले असेल असं की ग्लुकोज, शुगर हे कन्सेप्ट. मग <clears throat> जे काही इन्सुलिन आहे, हे एक हार्मोन, इन्सुलिन नावाचा हार्मोन पॅनक्रियाज प्रोड्यूस करते, पॅनक्रियाज. आणि इन्सुलिन काय करते की एका सेलमध्ये ग्लुकोजची एंट्री अलाव करते. म्हणजे इन्सुलिन खूप महत्त्वाचं आहे, कारण जर सेलला ग्लुकोज भेटला तरच एनर्जी प्रोड्यूस होऊ शकेल. मग ग्लुकोजची एंट्री रेग्युलेट करण्याचं काम कोण करते? इन्सुलिन. आणि हा इन्सुलिन शुगरची लेवल मेंटेन करत आहे. मग हा इन्सुलिन पॅनक्रियाज प्रोड्यूस करते. कोण प्रोड्यूस करते? Pancreas. Next question, question number 22. Medicinal plant is used for cancer treatment. असं कोणतं प्लांट आहे जे कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये यूज होतं, असा क्वेश्चन आहे. आणि हा PYQ आहे, हा विचारला गेलेला आहे 2022 मध्ये. कधी विचारलाय? 2022 मध्ये. तर काय आन्सर आहे? पेरिविंकल. एक प्लांट आहे पेरिविंकल, जे की कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये यूज केलं जातं. Next question, question number 23. Find the odd one out. परत काय आलंय? ऑड. म्हणजे आपल्याला बघावे लागतील की ऑप्शन्स काय दिलेत आणि त्याच्यापैकी जे वेगळं आहे ते आन्सर.
<clears throat> प्लेग, एड्स, कॉलरा आणि ट्युबरक्युलोसिस. याच्यामध्ये वेगळं काय वाटत आहे बरं? ऑफकोर्स एड्स वाटत आहे. का? कारण कॉलेरा, ट्युबरक्युलोसिस आणि प्लेग हे सगळे बॅक्टेरियल डिसिजेस आहेत. एड्स आपण मागे शिकलोय की एड्स हा HIV या नावाचा हार्मोन, सॉरी, व्हायरस कॉज करते. मग एड्स हा व्हायरल डिसीज आहे आणि बाकी तिन्ही हे बॅक्टेरियल डिसीजेस. जसं हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली ट्युबरक्युलोसिस कॉज करते, विब्रिओ कॉलरा आहे हा कॉलेरा कॉज करतो, पण एड्स कोण कॉज करते? Human immuno deficiency virus, HIV हा व्हायरस कॉज करतो. त्यामुळे आन्सर काय असेल? AIDS. Next question, question number 24. First case of swine flu was reported in. तर स्वाईन फ्लूची पहिली केस, अगोदर मला सांगा, स्वाईन फ्लू इन्फेक्शन कोण कॉज करते? नावामध्ये सांगितलं होतं मी, तर स्वाईनचा मिनिंग होतो पिग, म्हणजे पिग आणि काही ह्युमन्स जे की इन्फेक्टेड आहेत तेच फक्त स्वाईन फ्लू कॉज करू शकतात. आणि याची पहिली केस ही मेक्सिकोमध्ये आढळली होती. कुठे आढळली होती? मेक्सिको, ऑप्शन नंबर 4. आणि हा पण PYQ आहे, 2009 मध्ये हा क्वेश्चन आलेला आहे NMMSच्या एक्झामसाठी. <clears throat> Question number 25. Vibrio cholerae causes dash dash disease. हे मी अगोदर पण सांगितलंय, कारण आपल्याला असा क्वेश्चन आला नव्हता पण ऑप्शनमध्ये होतं हे. तर काय विचारलंय की विब्रिओ कॉलरी हे एक बॅक्टेरिया आहे. काय आहे? बॅक्टेरिया. आणि हा मायक्रोब कोणता डिसीज कॉज करतो? तर नावामध्येच आन्सर आहे, ऑप्शनमध्ये बघा बरं, कॉलरी आणि कॉलेरा सेम वाटत आहे. म्हणजे विब्रिओ कॉलरी हा बॅक्टेरिया काय कॉज करते? कॉलेरा हा डिसीज. कोणता disease? Cholera. Next question, question number 26. In America dash dash percentage of medicines used are generic. प्रधानमंत्री जनौषधी योजना आठवलं? म्हणजे जेनेरिक मेडिसिन्स अमेरिकेमध्ये किती पर्सेंटेजमध्ये यूज होतात? असा सिम्पल क्वेश्चन आहे, लक्षात ठेवायचं 80%. किती पर्सेंट? 80% मध्ये. नेक्स्ट आहे 27. If dash dash is secreted in a low quantity, glucose level can not be controlled. मला सांगा, एखाद्या बॉडीमध्ये म्हणजे सेलमध्ये ग्लुकोजची एंट्री, ग्लुकोजची लेवल कोण कंट्रोल करत आहे? हार्मोन कंट्रोल करत होता, जो की पॅनक्रियास प्रोड्यूस करत होता. त्या हार्मोनचं नाव काय? इन्सुलिन. काय नाव आहे? इन्सुलिन. मग क्वेश्चन बघा, if dash dash is secreted in low quantity, काय सांगितलंय की असा एक हार्मोन जो जर कमी क्वांटिटीमध्ये सिक्रेट झाला तर ग्लुकोज लेवल कंट्रोलच होणार नाहीये. मग ग्लुकोज लेवल कंट्रोल करणारा हार्मोन आहे इन्सुलिन. कोणता हार्मोन आहे? इन्सुलिन. जर इन्सुलिन कमी क्वांटिटीमध्ये सिक्रेट झाला तर ग्लुकोज लेवल मेंटेन होणार नाही आणि डायबिटीस देखील होऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे 28. Elephantiasis is spread by female dash dash mosquito. Question काय आहे की असा कोणता मॉस्किटो आहे जो एलिफंटियासिस कॉज करतो? तो आहे क्युलेक्स. कोणता मॉस्किटो आहे? क्युलेक्स. पण क्युलेक्स बद्दल अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा फक्त डर्टी वॉटरमध्येच ग्रो होतो. जो सिवेज असते, जे सांडपाणी असते, त्या पाण्यामध्ये जे मॉस्किटो ग्रो होतात ते आहेत क्युलेक्स. आणि ते काय कॉज करतात? एलिफंटियासिस हा डिसीज. कोणता डिसीज आहे? एलिफंटियासिस.
हा PYQ आहे, 2022 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. Next question 29, influenza A virus causes. तर इन्फ्लुएन्झा ए नावाचा एक व्हायरस आहे जो कोणता डिसीज कॉज करतो असा क्वेश्चन आहे. तर ऑप्शन्स बघा, malaria, dengue, AIDS, swine flu. तर आन्सर आहे स्वाईन फ्लू. कोण कॉज करते? Swine flu. Influenza A virus कोणता डिसीज कॉज करेल? Swine flu. आणि मला सांगा, स्वाईन फ्लूचं इन्फेक्शन कोणा थ्रू पसरते? मागेच बघितलंय, कोणा थ्रू पसरते? पिग्स अँड ह्युमन्स थ्रू. कुणा थ्रू? Pigs and humans. आणि अजून एक गोष्ट जी की स्वाईन फ्लू रिलेटेड होती, स्वाईन फ्लूचा फर्स्ट केस कुठे आढळला होता? कुठे आढळला होता लक्षात आहे का? मेक्सिको. कुठे आढळला होता? मेक्सिको. मेक्सिकोमध्ये स्वाईन फ्लूचा फर्स्ट केस आढळला होता, ज्याचं इन्फेक्शन पिग्स आणि ह्युमन्स थ्रू पसरते. आणि जसं आपला क्वेश्चन आहे की इन्फ्लुएन्झा ए हा व्हायरस स्वाईन फ्लू कॉज करते. Next question, question number 30 and the last question of our lecture. Installation of a stents, installation of a pacemaker, bypass surgery are the useful treatments for. तुम्ही ऐकलंय का कुणाला तरी म्हणतात की हार्ट अटॅक आला आणि त्याचं बायपास सर्जरी झाली, म्हणजे काय की स्टेंट्स टाकणे, पेसमेकर इन्स्टॉल करणे, बायपास सर्जरी करणे, हे सर्व हार्ट डिसीजमध्ये केले जातात. कोणत्या डिसीज? Heart disease. लक्षात ठेवायचं, heart disease is the correct answer. तर इन्स्टॉलेशन ऑफ अ स्टेंट्स म्हणजे काय, कधी हार्टला जे काही ब्लड सप्लाय करण्याचे आर्टरीज आहेत त्या वेसल्समध्ये काय होतं, ब्लॉकेज होतो. काय होतं? ब्लॉकेज. मग तो ब्लॉकेज दूर करण्यासाठी आर्टिफिशियली स्टेंट्स ऍड केले जातात, म्हणजे इन्स्टॉल केले जातात. त्याला म्हणजे installation of stents, installation of a pacemaker. Pacemaker एक असा डिव्हाइस आहे जो रेग्युलेट करतो स्टिम्युलस, जो इम्पल्स कलेक्ट करतो आणि जे आपलं पंपिंग ऑफ अ हार्ट आहे ते कंटिन्युअस चालू ठेवतो. नेक्स्ट आहे बायपास सर्जरी. ह्याच्यामध्येही ब्लडला सप्लाय जर कधी बायपास ऐकले का, तर रस्त्यामधून वेगळा मार्ग काढणे, तसंच इथे पण सर्जरीच्या थ्रू वेगळा रूट काढून हार्टला ब्लड सप्लाय केला जातो. मग अशा मेथड्स, ह्या ट्रीटमेंट्स कशाच्या केसमध्ये यूज करतात? Heart diseases. कोणते डिसीजेस? Heart diseases. ठीक आहे, thank you. तर अशाच युजफुल क्वेश्चनसाठी नेक्स्ट चॅप्टर आपण असेच घेत राहणार आहोत. तर stay tune with Kalptaru Pattern Pusad. Thank you. झालं माझं, झालं झालं.